सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल समोर आला आहे. महायुतीला मतदारांनी प्रतिसाद भरभरून मतदान केले असून महायुतीला लाडक्या बहिणींचा प्रचंड प्रमाणात आशीर्वाद मिळाल्याचं या निकालातून स्पष्ट झालं आहे. तर महाविकास आघाडीच्या महायुतीने सापळासूप करत विरोधी पक्षातही बसण्याची संधी दिली नसल्याचे राज्याच्या निकालावरून दिसत आहे. राज्यभरातील जनतेचे लक्ष लागले असलेल्या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघात निकालाअंती महायुती तथा भाजपाचे उमेदवार हरिष पिंपळे यांनी एक्क्याण्णव हजार आठशे वीस मताधिक्य मिळवून तब्बल पस्तीस हजार आठशे चौसष्ट मतांच्या फरकाने महाविकास आघाडी तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सम्राट डोंगरदिवे यांचा दारुण पराभव करत मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासात सलग चौथ्यांदा विजय प्राप्त करत नोंद केली आहे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाकरता वीस नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली असून या मतदारसंघात तिहेरी लढत पाहावयास मिळाली. यामध्ये महायुतीचे हरिष पिंपळे, महाविकास आघाडीकडून सम्राट डोंगरदिवे तर वंचित बहुजन आघाडीचे सुगत वाघमारे यांच्यात अटीतटीची होणारी लढत निवडणूक निकालाअंती एकतर्फी झाली. मूर्तिजापूर मतदारसंघात पहिल्या फेरीपासून आघाडीवर असलेले हरिष पिंपळे यांची आघाडी वाढतच गेली. अठ्ठावीसाव्या फेरीत त्यांना एक्क्याण्णव हजार आठशे वीस मतांनी विजयी झाले. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सम्राट डोंगरदिवे यांना पंचावन्न हजार नऊशे छप्पन्न मतं तर वंचित बहुजन आघाडीचे सुगत वाघमारे यांना एकोणपन्नास हजार सहाशे आठ मते प्राप्त होऊन तिसऱ्या स्थानावर फेकले गेले. मूर्तिजापूर मतदारसंघात मूर्तिजापूर, बार्शी टाकळी तसेच अकोला तालुक्यातील काही गावांचा समावेश आहे. मराठा, बंजारा, मुस्लिम, बौद्ध मतदार यामध्ये सर्वाधिक आहेत. यावेळी बौद्ध मताचे विभाजन झाले तर सर्व समाजाचे एक गठ्ठा मत आमदार हरिष पिंपळे यांना मिळाले. रवी राठी यामध्ये गेम चेंजर ठरले. आमदार बच्चू कडू यांच्या पक्षावरती प्रहार रवी राठी यांनी उमेदवारी मिळवत त्यांनीही मते मिळवली. आमदार हरिष पिंपळे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की, माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, परंतु जनता जनार्दनच माझा आशीर्वाद आहे. संत गजानन महाराजांच्या कृपेने मी चौथ्यांदा निवडून आलो आणि आता लोकांचीच सेवा मी करणार आहे. मूर्तिजापूर मतदारसंघात चौथ्यांदा आमदार म्हणून हरिष पिंपळे यांना निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदीप अपार यांनी प्रमाणपत्र देऊन व पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. प्रमाणपत्र घेतल्यानंतर कार्यकर्त्यांच्या गर्दीत जेसीबीवर बसून डीजे ढोलताशाच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजी करत मूर्तिजापूर शहरातून आमदार हरिष पिंपळे यांची भव्य दिव्य मिरवणूक शहरभर काढण्यात आली. यावेळी लाडक्या बहिणींची उपस्थिती लक्षणीय होती. जागर जनस्थानकरता प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
त्यांनी प्रत्येक अ, यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. काय सांगाल आज?
तर सर्व कार्यकर्त्यांचा, मतदात्याचा, गजानन महाराजाचा, सेवालाल महाराजांचा आशीर्वाद आहे. त्यांच्यामुळे आपण विजय झालेलो आहे.
लाडक्या बहिणींचा प्रभाव या अ, मतदानामध्ये पडला असं आपल्याला वाटतंय का?
यापूर्वी सांगितलं होतं मी की लाडक्या बहिणीचाच या मतदारसंघात प्रभाव पडेल आणि महायुतीच पुन्हा येणार आणि लाडक्या बहिणीच्या आशीर्वादानं महायुती हरीशभाऊ हरीशभाऊंना पुन्हा चौथ्यांदा निवडून आणलं. ते फक्त लाडक्या बहिणींना, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ.
मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी यश प्राप्त झालेलं आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी अ, जवळपास बहुमतामध्ये अ, राष्ट्रीय भारतीय जनता पार्टी आहे.
एकदम ऐतिहासिक अभूतपूर्व असा विजय आहे. म्हणजे आमच्या मूर्तिजापुरातच नाही तर नारी शक्तीने त्यांचा चमत्कार पूर्ण महाराष्ट्रात दाखवून दिलेला आहे. आम्ही पहिलेच सांगितलं होतं की जेव्हा ग्रामीण भागात आम्ही फिरत आहोत तर लाडक्या बहिणीने असा निश्चय केलेला आहे की बस फक्त कमळ आणि कमळ. आणि आज आपण बघत आहोत की महाराष्ट्रात लाडक्या बहिणीने असा चमत्कार केला आहे की सगळे चमत्कार पाहून सगळे विरोधी पक्ष सगळे सगळे म्हणजे पाहत राहत आहेत आणि जणू काही नारी शक्ती कमळातून अशी फुलून आलेली आहे असं आपल्याला सगळ्यांना दिसत आहे. आणि आमच्या हरीश भाऊंना आम्ही या वर्षी या चार वर्ष चार टर्म मधला सगळ्यात जास्त लीड आम्ही मूर्तिजापूर विधानसभेत मिळवून दिलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी असो, शेतकरी वर्ग असो, आपले सर्व लाडके भाऊ, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांचा सगळ्यात मोठा हा विजय आहे. आणि हरीश भाऊ असेच पुढे या मूर्तिजापूर विधानसभांचा विकास करत राहतील याची त्यांच्याकडून अपेक्षा आम्ही करतो. आणि पुढे सुद्धा नूतनताई आणि आम्ही सर्व नारी शक्ती त्यांच्या पाठीमागे असू, एवढे बोलून मी दोन शब्द सांगते.
आज अ, चौथ्यांदा अ, हरीश भाऊ विधानसभेमध्ये शपथविधी करता जातील, अ, आमदारकीचे घेतील आणि अ, मंत्रिपदाकरता वर्णी लागेल.
हो सर, नक्कीच. कारण स्त्री शक्तीचा हा जागर रंग आलेला आहे, रंग चढलेला आहे. प्रत्येकाने घर करून दाखवलेला की हा सत्याचा विजय आहे आणि यापुढेही हरीश भाऊ असेच विजयी होतील अशी खात्री आम्हा सर्व नारी शक्तीची आहे. आणि हा स्त्री शक्तीचा जागर आज रंगात आलेला आहे आणि म्हणूनच परमेश्वराच्या शक्तीमुळे हरीश भाऊ पुन्हा निवडून आलेला आहे.
झालेला आहे. आज अ, तुमचे परीक्षा परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला आहात, या संदर्भात
आपल्या सगळ्यालाच माहीत आहे की तीन टर्म नंतर चौथ्या टर्मसाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी जंगजंग पछाडली आणि हे उमेदवारी मला आणून दिली. आणि आज कार्यकर्त्याच्या जोरावर, मेहनतीवर आणि त्यांनी अहोरात्र केलेल्या प्रचाराच्या भरोशावर आणि मतरूपी आशीर्वाद दिलेले माझे मायबाप जनता यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी आज तीन टर्मपेक्षाही चौथ्या टर्मले घवघवीत यश प्राप्त केलेलं आहे. सगळे माझे स्वतःचे रेकॉर्ड मोडत आज मी चांगल्या लीडनं निवडून आलेलो आहो. आता हे जे निवडणूक आहे किंवा हे मी निवडून आलेलो आहो, हे कार्यकर्त्याला समर्पित आहे, माझ्या मतदात्याला समर्पित आहे.
मागं मी बोललो तर विरोधकांनी त्याचा तोडमोड करून अर्थ दुसरा काढला. आता बत्तीसशे पन्नास कोटीचा विकास मी केला होता. त्यांना त्या विकासाच्या बद्दल सांगत असताना की सगळंच मतदारसंघामध्ये आपण चांगलं केलं आणि आता पुढेही मी या मूर्तीवर मतदारसंघासाठी खूप काही चांगलं करणार आहोत. आता जे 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 काही राहिलेली कामं आहे, त्या दिवशी मान्य नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. मुख्य पाण्याचा रस्ता होता, त्यांची पंचेचाळीस कोटीची फाईल आहे, वीस कोटी ड्रेनेजची फाईल आहे आणि बा बा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते गाडगेबाबा चौक आणि गाडगेबाबा चौक ते पिंजर आणि गाडगेबाबा चौक ते अकोला हा छत्तीस कोटी रुपयाचा प्रस्ताव सगळा तयार आहे, मंत्रालयात आहे. आता गेल्या गेल्या अधिवेशन झाल्यावर सरकार बी आमचीच येऊन राहिलेली आहे, आता काही अडचण येणार नाही.
अ, मला सांगा अ, भाऊ, आज अ, गजानन महाराजांचा मोठा प्रसाद आपल्याला अ, प्राप्त झालेला आहे. यापुढे गजानन महाराजांचा महाप्रसाद आपल्याला मंत्री अ, रूपात मिळेल का?
मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की विजय माझा पक्का आहे. ज्या दिवशी मला कार्यकर्त्याच्या जोरावर तिकीट जाहीर झाली त्या दिवशी सांगितलं की मी आता निवडून येऊन राहिलो, कारण मतदाता आणि कार्यकर्ता जर सोबत असले तर पराभव कोणीच माझा करू शकत नाही. आता तर आता आता जो विषय होता तो फक्त लीडचा होता आणि मी पैदल पैदल वारी केलून गजानन बाबाला तेच सांगितलं की गजानन बाबा या वेळेस माझ्या स्वतःचे रेकॉर्ड तुटीन अशी लीड होते आणि गजानन बाबानं ते माझं ऐकलं, माझ्या पैदल वारीचं सार्थक झालं, माझ्या कार्यकर्त्याच्या मेहनतीचं सार्थक झालं आणि माझ्या मतदात्यांनी आशीर्वाद दिले त्याचं सार्थक. सद्गुरू गजानन महाराज की.
पंचवीस.